जय श्रीराम मित्रांनो. तर आज आम्ही चाललो आहे थिनिंग करण्यासाठी. तर थिनिंग म्हणजे काही सगळ्यांना माहीतच असेल, ज्यांना माहिती नाही तर मी त्याला पुढल्या व्हिडिओमध्ये दाखवून देईल की थिनिंग म्हणजे काय. तर चला भेटू पुढल्या व्हिडिओत. जय श्रीराम.
हा माझा जोडीदार, हा काय खाली बसला का म्हणते, बहुतेक कंटाळा आला असेल थिनिंग करून बसलाय मोबाईल पाहत. ते दोघं जण तिकडे थिनिंग करताय. हे आमचे मामा ते आणि तो मॅनेजर तिकडे चाललाय, बहुतेक भूक लागली असेल. भूक तर मला पण लागली. चला तर जाऊ जेवायला. हे बाकीचे तर गेले सर्व, मालक उभा हे चाललंय. कातर थोड्या वेळ पाण्यात ठेवून देतो, जेणेकरून जो काही चिकटपणा येईल असेल कात्रीचा तो निघून जाईल. हे बघा द्राक्ष. मग आम्ही सर्वजण जेवायला बसलो. जेवण झाल्यानंतर आराम करून उठलो. एक तर अजून झोपलेलाच आहे. त्यानंतर थोड्या वेळाने मालकाने आम्हाला चहा आणून दिला. चहा वगैरे घेतला, थोडं फ्रेश झालो. खूप आळस आला होता. तर मालकाने स्वतः चहा बनवून आणला घरून.
जय श्रीराम मित्रांनो, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की थिनिंग म्हणजे काय असतं ते. तर चला आज तुम्हाला दाखवतो थिनिंग म्हणजे काय. हा माल आहे. हा आमचा मॅनेजर. तर बघू पाहू थिनिंग कशी करतात ते. हा गड यामध्ये खूप दाट मणी आहे, तर त्यातले मणी थोडे कमी करायचे. पाहू शकता की कसे मणी कमी करताय. हा घे ना मोकळातला घे.
अरे याला जेवढं ते मेसेज टाकून तरी हा जागाच आहे का तू?
बघा कसा केला आहे. एक्सपोर्टचा माल आहे हा, एक्सपोर्टला जाणार त्यासाठी एकदम पातळ थिनिंग केली.
सुट्टी झाली. सकाळी 10 वाजता बी लागलो होतो, आता 6 वाजले. हे बघू शकता, सगळे गँग निघाली. काय रे, गाडी निघा ना काय? चला, भेटू उद्या.